गोष्ट आहे. आपण वाचूया लुका अध्याय सत बावीस ते छत्तीस. जसे नोहाच्या दिवसात झाले तसेच परमेश्वराच्या पुत्राच्या दिवसात पण होईल. नोहाने तारवात प्रवेश केला आणि मग महापूर आला व त्या सर्वांचा नाश झाला. त्या दिवसापर्यंत जे खात होते, पीत होते, लग्न करून घेत होते आणि लग्न करूनही देत होते, त्याचप्रमाणे लोटाच्या दिवसात झाले तसेच होईल. ते खात होते, पीत होते, विकत घेत होते, विकत देत होते, लागवड लागवड करत होते, बांधित होते. पण ज्या दिवशी लोट सदोम सोडून बाहेर निघाला त्या दिवशी आकाशातून आग व गंधक याचा पाऊस पडला आणि सर्वांचा नाश झाला. मनुष्याचा पुत्र प्रकट होण्याच्या दिवशी असे घडेल. तर प्रियानो, इथं इथं आपल्याला एक पॅटर्न दिलेला आहे. जसं नोहाच्या दिवसात झालं, जसं लोटाच्या दिवसात झालं, तसंच जे आहे तसंच आता जेव्हा मनुष्याचा पुत्र येईल तसंच होणार आहे. आजकाल आपण बघतो की लोक जे आहेत ते जगिक गोष्टीमध्ये व्यस्त आहेत, लग्नामध्ये व्यस्त आहेत, लग्न लावून देतात, लग्नामध्ये लग्न करतात, मद्यपानात व्यस्त व्यस्त आहेत, पार्टीजमध्ये व्यस्त आहेत, सगळ्या जगिक गोष्टीमध्ये ते व्यस्त आहेत. आणि तसंच नोहाच्या काळात होतं, तसंच लोटाच्या काळात होतं. ते पापी पापामध्ये ते जे आहेत ते व्यस्त झाले होते. नोहाने पुष्कळ शंभर वर्ष त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही पश्चाताप करा. अब्राहमाने पण सदोम आणि गमोरांना पश्चाताप करण्याची संधी दिली, पण त्यांनी पश्चाताप केला नाहीये. मग प्रियानो काय झालं, जेव्हा नोहा तारवात गेला, जेव्हा तो आत त्यात गेला, तेव्हा काय झालं, तेव्हा महापूर आला. आणि जेव्हा लोट सदोम आणि गमोरातून बाहेर पडला तर काय झालं, अग्नीच्या द्वारे त्या शहराचा नाश झाला. प्रियांनो, आता हेच पॅटर्न आहे. जेव्हा आपण ह्यातून बाहेर पडू, ह्या पृथ्वीतून बाहेर पडू, आपण स्वर्गात जाऊ, तेव्हा ह्या पृथ्वी पृथ्वीवर देवाचा महान कोप, देवाचा क्रोध जे आहे तो स्वर्गातून पृथ्वीवर येणार आहे. म्हणून खूप आवश्यक आहे की आपलं तारण होणं खूप आवश्यक आहे, कारण जेव्हा आपलं तारण होईल तेव्हा आपण Rapture आपण स्वर्गात जाऊ आणि आपल्याला ह्या सात वर्षाच्या भयावह काळातून जाण्याची आपल्याला गरज नाही आहे, कारण तो खूपच भयावह काळ असेल. तर प्रियानो, ही एक सत्यता आहे, Rapture एक सत्यता आहे, क्लेशाचा काळ ज्यानंतर होणार आहे ती एक सत्यता आहे. यावर विश्वास ठेवणं खूप आवश्यक आहे. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.